नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुनश्च एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. सक्का भाऊ झाला पक्का वैरी. चक्क मधल्या भावाने सख्याच लहान्या भावाचा डोक्यात खोरं फावडा घालून खून केला. ही घटना आपल्या पुसद तालुक्यातील जे खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले शेंबाळपिंपरी आहे येथे घडली. आता ही घटना दिनांक 28 मार्च 2025 रोजीच्या रात्री 9 ते 9:30 वाजता दरम्यान वार्ड क्रमांक 1 शेंबाळपिंपरी या ठिकाणी घडली. आता यामधील मृतक आणि मारेकरी याचेही नाव आपल्याला कळलेले आहे. सविस्तर माहिती आपण समोरच्या भागामध्ये घेणारच आहे. आता जे मृतक आहे दिनेश जयवंत शिरफुले, वय 20 वर्ष आणि जे मारेकरी आहे मनीष जयवंत शिरफुले, वय 22 ते 23 वर्ष. आता हे दोघं सख्खे भाऊ आहेत बरं. आता जे मारेकरी आहे मनीष हा मधला भाऊ आहे, याच्याही वर एक भाऊ आहे आणि हा जो मृतक दिनेश आहे हा सर्वात लहान आहे. आता जे घटनेचे कारण आहे ते ऐकून तुम्ही सर्व थक्क व्हाल. तुम्हीही विचारात पडाल की या घटनेमागे किंवा या घटनेमुळेही एक भाऊ दुसऱ्या भावाला संपवू शकतो. कारण असे की मनीष याची दुचाकी गाडी होती. आता जे मृतक आहे दिनेश हा गवंडीचे काम करायचा, मिस्त्रीचे काम करायचा, म्हणून तो दुचाकी वापरायचा. परंतु काल दिनांक 28 मार्च 2025 रोजीच्या रात्री 9 ते 9:30 वाजताच्या दरम्यान या दोघांमध्ये वाद झाला गाडीच्या कारणावरून. परंतु यावेळी जे मारेकरी मनीष आहे हा दारूच्या नशेत होता. त्याने कोणताही विचार न करता जे फावडे आहे, जे खोरा आहे, त्याने चक्क दिनेशच्या डोक्यावर वार केले आणि वारही एवढे खतरनाक, एवढे भयावह की चक्क मेंदू हा बाहेर पडला. जवळपास 6 ते 7 वार हे दिनेशच्या डोक्यावर करण्यात आले. पूर्ण मेंदू त्यामध्ये बाहेर आला. परंतु त्यावेळी दिनेश हा जिवंत होता. त्यास तात्काळ शेंबाळपिंपरी येथील रुग्णालयामध्ये नेले आणि तेथून उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणले आणि इथे जवळपास 1 ते 1.5 तास थांबल्यानंतर त्यास यवतमाळ येथे रेफर केले. परंतु दुर्दैवाने सिंगतपर्यंत नेतांनीच जे दिनेश आहे याचा दुर्दैवी मृत्यू झाला. तुम्हीही घटनेचे कारण ऐकून थक्क झाले असेलच. आता या घटनेप्रकरणी खंडाळा पोलीस स्टेशन येथे गुन्हाही दाखल झालेला आहे खुनाचा. आता जी फिर्यादी आहे, जे मृतक आहे त्याची आजी सौ गयाबाई सीताराम शिरफुले, वय 63 वर्ष, राहणार शेंबाळपिंपरी यांनी फिर्याद दिली असून जे मनीष जयवंत शिरफुले आहे म्हणजे मधला भाऊ, याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेची कलम 103, 115(2), 352, 351(2) नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. आता सद्यस्थितीमध्ये जे मृतक दिनेश आहे याच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी आणण्यात आलेले आहे आणि आपण तिथूनच हा व्हिडिओ शूट करत आहे. आणखी घटनेसंबंधीची माहिती लवकरच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करू. जर आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.